G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्ह रेस्टॉरंट. व्हेज नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज. पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक एसी बँक्वेट हॉल. निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक. कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल 9405005514 आणि 7057262629.
विश्राम, सावधान. 2 मिनिटाचं चटणी सर्वांनी आता विश्राम घ्यायचं आणि आरामशीर करायचं. ओके. विश्राम, आरामशीर, आरामशीर.
रयत शिक्षण संस्थेच्या New English School and Junior College, Kombhali येथे रस्ता सुरक्षा पथक RSP युनिटचा अधिकारी सन्मान सोहळा अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणामध्ये संपन्न झाला. या कार्यक्रमामध्ये चार प्लटूनमधील एकूण 77 विद्यार्थी व विद्यार्थ्यांनी RSP युनिफॉर्मचे वितरणही करण्यात आले. युनिफॉर्म परिधान करताच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये शिस्त, अनुशासन आणि देशभक्तीचे रोमांचकारी भाव जागृत झाल्याचे सांगण्यात आले. सुनील अर्जुन गोरखे यांना दोन स्टार प्राप्त झाले आहेत. या प्रसंगी महाराष्ट्र शासन गृह विभाग व माध्यमिक शिक्षण विभागामार्फत RSP प्रशिक्षण घेतलेल्या शिक्षकांच्या वार्षिक आढावा बैठकीत विद्यालयाचे सन्माननीय मुख्याध्यापक सुनील अर्जुन गोरखे यांना दोन स्टार गौरव प्राप्त झाला आहे. त्यानुसार त्यांना कर्जत तालुका उपसमादेशकपदी सन्मानपूर्वक नियुक्ती देण्यात आली आहे. नियुक्ती प्रमाणपत्र वितरण महाराष्ट्र राज्य वाहतूक सुरक्षा दल व नागरी संरक्षण संघटना नागपूर यांच्या दक्षिण अहिल्यानगर जिल्हा आढावा बैठकीत देण्यात आले. या बैठकीत जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे तसेच माध्यमिक शिक्षण अधिकारी जिल्हा परिषद अहिल्यानगरच्या संध्या गायकवाड यांचे मार्गदर्शन लाभले. यावेळी विभागीय समादेशक सिकंदर अजीज भाई शेख, जिल्हा समादेशक प्रकाश भीमराव मींट, जिल्हा कार्याध्यक्ष विजयकुमार कारभारी पोकळे यांनी नवीन कार्यकारिणी देखील जाहीर करताना गोरखे या सरांना या ठिकाणी ही नियुक्ती प्रदान केली आहे. विद्यालयात उपस्थित विद्यार्थ्यांच्या साक्षीने कैलास व चांगदेव जायभाये व सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी पुष्पवृष्टी, औक्षवण, शाल, श्रीफळ व फेटा बांधून उपसमादेशक सुनील गोरखे तसेच RSPचे अधिकारी उमेश आखाडे सरांचा सन्मान केला. यावेळी गोरखे सरांनी भावना व्यक्त करताना सांगितले की जिल्हा स्तरावरील सन्मानापेक्षा माझे विद्यार्थ्यांनी, सहकारी शिक्षकांनी व कर्मचाऱ्यांनी आणि ग्रामस्थांनी केलेला सन्मान हा माझ्यासाठी अधिक मौल्यवान आणि प्रेरणादायी आहे. या कार्यक्रमात ज्येष्ठ शिक्षिका सुनंदा कांबळे मॅडम व पाटील मॅडम यांच्या हस्ते RSP अधिकारी उमेश आखाडे यांचाही सन्मान करण्यात आला. यावेळी आखाडे सरांनी विद्यार्थ्यांना वाहतुकीचे नियंत्रण, नागरी संरक्षण, अग्निशमन सेवा, प्रथमोपचार व आकस्मिक सेवांचे प्रात्यक्षिकांसह अध्यापन दिले. विद्यालयातील RSP चळवळ प्रभावीपणे सुरू असल्याबद्दल ज्येष्ठ शिक्षिका सुनंदा कांबळे यांनी समाधान व्यक्त केले. विद्यार्थ्यांनी स्वावलंबन, शिस्तप्रिय आणि विद्यार्थिनींना स्वयंसिद्ध बनवण्याचे विद्यालयाचे सातत्याने कार्यरत असलेले कार्य शिक्षणप्रेमी नागरिकांनी या ठिकाणी या व्यवस्थापनाचे या ठिकाणी कौतुक केले आहे.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं मिळण्याचं विश्वासार्ह, खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. गुरुदत्त नर्सरी एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क 8600226868, 8208585202 आणि 9404120069.